तर मित्रांनो, आज शेळ्या सोडल्या दुपारी दोन अडीचला आणि या इकडे मोकार काय वाजत पा, भांग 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 भांग. तुम्हाला याच्यात पा दिसत असेल, बारीक मुंग्या मुंग्या दिसत्या का? आग्या मोळ आहे का? आग्या मोळ आलाय पा. आवाज पा कसा येतो आग्या मोळाच्या माश्या. एकदम बारीक किटाणू दिसता. लय लांबून आला वाटत हे इकडं. आता कुठं कुडवर जातं काय माहीत. तर मित्रांनो, तुम्ही गावा आग्या मोळाच्या माशा उडताना पाहिला का? कमेंटमध्ये कळवा. हे ये डायरेक्ट काड्याचा येईल वा ना कुठून तरी. ते झाडा शेंड्या बसू राहिल्या पाय, झाडा शेंड्या लटकू राहिले अख्ख्या. सारखा सांगत राहिलो काय वात. हा जावा तर त्याला काय कान राहता का? मग कोण आंबल करते इकडं? तूच आंबल करते, मिस्त्री तूच लावते. बरं दाखव, दात करून दाखव ना एवढ्या. मित्रांनो पहा, तुम्ही कावा मोवाळ उठल्यावर कावा पाहिल्या का नाही माशा पाहा. एकदम बारीक उडताना दिसते आणि एवढ्या फास्ट आणि एवढ्या गतीनं ना. आवाज तर पहा कसा येतो. ते तिकडे पालवाला टाकल्या मोकार लोंगचे लोंग्या पा. हे पा बसू राहिला पालवाला, ते म्हणजे कंटिन्यू नाही बसणार, त्या उठून जाईल. पण ते कुठंतरी चराय निघालंय, चाललंय. पण पुरा झाडालाच पर लटकलंय. पाल्याने पाकाचा बसलाय. काळा काळा लोंग दिसत असतील पा तुम्हाला. हे पा पुरा झाड लिपलंय पा, असं काय पाना पा कशी लिपली. लय जबरदस्त आवाज येतो. अरे बापरे, ते इकडून पा झाड पा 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 पुरा लिप्पेत चालवलंय. तर मित्रांनो चला आता शेळ्या चारायला जातो. पुरा झाड लिपीत चालवलंय त्याने, आता झाडात घुसले अखे झाडात. चला आमच्या बकऱ्या गेल्या आता इकडे, जातो आता शेळ्या चारायला.